कथित स्टिंग प्रकरणी बजावलेल्या नोटिशीची परेड नोटिशीचा पिरियड हा आता वाढवून द्यावा अशी मागणी पुरोहित यांनी केलेली आहे. नोटिशीला उत्तर देण्यासाठी मुदत वाढवून देण्याची मागणी राज पुरोहित यांनी केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी आज भाजप प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांची देखील भेट घेतली आहे. मयूर परीख आपल्याबरोबर आहेत. मयूर, रावसाहेब दानवे यांची राज पुरोहित यांनी भेट घेतल्याचं कळतंय, काय या संदर्भातली अधिक माहिती आहे?
आज तीन दिवस राज पुरोहित यांना जे नोटीस देण्यात आले होते त्या संदर्भातला जाब देण्यासाठी आज त्यांची मुदत समाप्त होत होती आणि त्यानुसारच आज सकाळी अकरा वाजता ते राजपुरोहित रावसाहेब दानवे बीजेपी प्रदेश अध्यक्ष यांची भेट घेतली पक्ष कार्यालय इथे आणि भेट घेऊन त्यांनी पंधरा दिवसचा अजून अवधी मागितला आहे. पंधरा दिवस नंतर ते या पूर्ण विषयाच्या संदर्भात प्रत्युत्तर देतील असं त्यांनी प्रदेश अध्यक्ष यांना कळविलेलं आहे आणि या संदर्भात आता ते पंधरा दिवस नंतर जाब देतील.
मयूर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.